विवाह सिद्धी किंवा विवाह होण्याच्या दृष्टीने काही नियम बघूया. ज्याचा सप्तमेश चर राशीत आहे किंवा तो जर नवमांशामध्ये गोचर होत असेल किंवा दृष्टी होत असेल सप्तमेशाची, इन जनरल चर राशीतला सप्तमेश हा विषय होईल, कारण चर राशीतला सप्तमेश तेवढे घाई करतो ना. हाही अभ्यासपूर्ण विषय आहे की तुमच्या पत्रिकेत कुठल्या कुठल्या स्थानात चर राशी पडल्यात त्या अनुषंगाने तुम्हाला फास्ट त्या त्या विषयाचे रिझल्ट मिळतील. ठीक आहे. तसंच सप्तमेश आणि गुरु यांच्यावरूनच गुरुचं गोचर होईल. समजा आता आपण असं बघूया, हीच पत्रिका आहे समजा, समोर दिसते तुम्हाला?
हो सर.
मग आता इथे सप्तमेश कोण आहे? गुरु आहे, राईट. गुरु ज्यावेळी मी दाखवतोय त्या त्या पोझिशनला असेल, समजा आजच समजा ही कुंडली आत्ता माझ्यासमोर आली आणि विचारलं आजचा गुरु कुठे आहे? मिथुन राशीला आहे. म्हणजे सप्तमेशावरून गुरुचं भ्रमण होत आहे, बरोबर ना? इथे सप्तमेश जो आहे तो गुरु आहे, मीन राशीचा स्वामी, आणि त्याच्यावरूनच आत्ता जून महिन्यापर्यंत पुढच्या गुरु चाललाय. याचा अर्थ हे विवाहाला पोषक आहे. पण तरी देखील ज्यावेळी कर्केला सुद्धा जरी गुरु गेला, समजा कर्क राशीत गोचरीचा गुरु आला, तर अशा वेळेस देखील सप्तम स्थानावर दृष्टी पडणार, कन्येला असेल तेव्हा देखील आणि वृश्चिकेला असेल तेव्हा देखील. जनरली अशा वेळेस विवाह योग ठरतात. या पत्रिकेत एक चांगलं आहे की सप्तमेशी गुरु आहे आणि निसर्गतः विवाहाला फॉर किंवा शुभ कार्याचा कारक ग्रह गुरु असल्यामुळे त्या त्यावेळी विवाहाचे योग बनतील. ओके. आणि इथे गुरु बघा द्विस्वभाव राशीला आहे. जनरली सप्तमेश स्थिर राशीत आणि त्यात शनीचा संबंध असेल तर विवाहाला विलंब होईल. ठीक आहे. जन्मकुंडलीत शुक्राच्या सप्तमातून ज्यावेळी सूर्याचं भ्रमण होतं, आता विवाहाचे कारक ग्रह कोण? तर पुरुषाच्या पत्रिकेत शुक्र स्त्री म्हणून आणि स्त्रीच्या पत्रिकेत पुरुष म्हणून काय काय येणार? रवी येणार. आणि म्हणून ज्यावेळी तुमच्या पत्रिकेत शुक्राच्या सप्तमातून रवी जात असेल, मग ते कोणाचंही असू दे, स्त्री असू द्या पुरुष असेल, त्यावेळेस तुमच्याकडे विवाहाचे योग बनतात. जन्मकुंडलीत ज्यावेळी गुरुच्या पाचव्या स्थानावर रवीचे भ्रमण होतं, नीट नियम आहे का? समजा एक मिथुन लग्नाची पत्रिका घेतली आपण आणि समजा गुरु असं समजूया कन्येला आहे चतुर्थ स्थानात, बरोबर आहे. तर जन्मकुंडलीत गुरुच्या पाचव्या स्थानावर, पाचवं स्थान कुठलं आलं? इथे आलं, म्हणजे 9, 10, मकर राशीमधनं ज्यावेळी रवी जाईल गोचरीचा, त्यावेळेस काय होईल? विवाहाला बळ येईल. हा नियम जरा वेगळा आहे, गुरुच्या पाचव्या स्थानावरून रवीचं भ्रमण. मग जनरली अशा लोकांचा विवाह हा जानेवारी महिन्यात घडण्याची शक्यता आहे, कारण काय, मकर संक्रांती जवळ येते महिनाभर. ओके. आणखीन एक नियम, जन्मकुंडलीत शुक्राच्या सप्तमातील राशीच्या स्वामीवरून रवीचं भ्रमण, विशेषतः मुलींसाठी हे जास्त बघा. म्हणजे आता समजा इथं शुक्राच्या सप्तमात कुठलं आलं नाही, समजा इथं असं मान्य केलं की बाबा शुक्र राशी मिथुन याचा शुक्र आहे लग्नी, ह्याच्या सप्तमात कुठली रास आली? गुरुची रास आली. मग याच्यावरून सुद्धा रवीचं भ्रमण होताना, परंतु तुम्हाला एक खात्री पाहिजे की बाबा त्याच वर्षभरात लग्न होणार आहे, कारण गुरु रवी जो आहे तर ते वर्षभरापुरता भ्रमण आहे. मग महादशेचं किंवा अंतर्दशेचं तुम्हाला पहिले बळ बघायला लागेल की बाबा सप्तम स्थानाची दशा चालली आहे का, आणि मग रवी जर गुरुपासून पंचमातून किंवा शुक्रापासून सप्तमातून जात असेल, अशा वेळेस तुम्ही त्या वर्षाचं प्रेडिक्शन देऊ शकता. नाहीतर तुम्ही सांगताय आता चला डिसेंबरमध्ये यावर्षी लग्न आहे, पण जर सप्तमाची दशाच नसेल तर विवाह कुठून घडणार? गुरुचं भ्रमण कितीही असू द्या, पहिल्यांदा दशेला प्राधान्य येईल, कारण आपण वर्षभराचं भ्रमण बघतो. ठीक आहे. दुसरी गोष्ट, द्वितीयेश हा फार महत्वाचा विषय आहे. म्हणजे आज माझ्याकडे एक प्रश्न होता, काय होता की अबॉर्शन सारखी स्थिती आहे, मूल होईल की नाही? जर द्वितीय स्थानाची दशा आणि द्वितीय स्थानातून गुरुचं भ्रमण, समजा इथे मिथुन राशी आहे आणि आज गुरु इथूनच चाललाय आणि मूळ पत्रिकेत पण गुरु इथेच आहे, याचा अर्थ कुटुंबात भर पडणार आहे. किती पोझिशन बनली तरी कुटुंबात कोणतरी येणारच, कारण गुरु हा ग्रोथ देणारा ग्रह आहे. शनी असता तर वेगळी गोष्ट होती, आणि म्हणून त्यामुळे शक्यतो मूल होणारच असा माझा अंदाज आहे. कारण मूळ पत्रिकेत पण इथे गुरु आहे आणि तिथूनच कोण चाललाय, आत्ता गुरु चालू आहे. आणि लक्षात, तसंच घरात कोणतरी ऍड होणार, मग एक तर मूल होणार किंवा विवाह होणार. विवाह झाल्याशिवाय कोण येणार नाही ना. त्यामुळे विवाहासाठी देखील द्वितीय स्थानाच्या स्वामीची दशा आणि गोचर, गुरुचं गोचर हे फार महत्वपूर्ण आहे. त्यानंतर सप्तम स्थानाच्या ग्रहाची दशा, सप्तमेशावरून शुक्राची. आता दुसरी गोष्ट, एक चान्सेस बघितलं की आपण जरा वेगळा विचार करूया की समजा आता इथे असा विचार केला की शुक्र सप्तमातून चाललाय, किंवा सप्तमेश कोण आहे? गुरु. गुरुवरून शुक्र चाललाय. शुक्राचं भ्रमण हे पुरुषाच्या पत्रिकेत बघा, रवीचं भ्रमण हे स्त्रियांच्या पत्रिकेत बघा. म्हणजे हे विवाह सिद्धी किंवा विवाह होण्यासाठीचे मी तुम्हाला योग सांगतोय. निश्चितच लग्न द्वितीय सप्तम स्थानावरून होणारं गुरुचं गोचर हे विवाहाला फॉर ठरतं. ठीक आहे.